नमस्कार मित्रांनो, विचारमंथन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत पिंपळगाव निपाणी या गावी. तिथे एक डोंगरावर खंडोबाचं सुंदर मंदिर आहे, अतिशय निसर्गरम्य परिसर आहे आणि या मंदिराला भेट देण्यासाठी आज आपण चाललो आहोत. गणोऱ्यावरून आपण चाललेलो आहोत. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला संगमनेरवरून गणोऱ्याला यायला लागतं आणि त्यानंतर गणोऱ्यापासून 5 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. 5 किलोमीटरच्या अंतरावर पिंपळगाव निपाणी हे गाव आहे आणि त्या गावाच्या लगत या ठिकाणी ते मंदिर आहे.
सुख पावसा परी यावे, आयुष्यान हे भिजावे, स्पर्शून आसवाना ह्या मातीत ओल्या रुजावे, जरी दाटले आभाळ हे तरी नवा रंग.
तर गणोऱ्यावरून पिंपळगाव निपाणी या ठिकाणी जात असताना एक धांबोडी फाटा म्हणून ठिकाण आहे. त्या धांबोडी फाट्यावरून आपल्याला डावीकडे वळायचं आहे आणि पिंपळगाव निपाणी या गावाच्या दिशेने जायचं आहे. तर आपण धांबोडी फाट्यावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण भेळ खरेदी करतो आहोत. तर डोंगरावर जाऊन भेळ खाण्याचा मनमुराद आनंद आपण लुटणार आहोत. चला जाऊया.
घन आज बरसे अनावर हो, सुख पावसा परी यावे, आयुष्यान हे भिजावे, स्पर्शून आसवाना ह्या मातीत ओल्या रुजावे, जरी दाटले आभाळ हे तरी नवा रंग हो, घन आज बरसे मनावर हो, घन आज बरसे अनावर हो.
तर आपण या डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. अतिशय जोराचं वारं सुटलेलं आहे आणि निसर्गरम्य परिसर आहे. अकोले तालुका हा निसर्ग सौंदर्याने नटलेला तालुका आणि पर्यटनाची पंढरी म्हणून ओळखला जाणारा महाराष्ट्रामध्ये हा तालुका आहे. आणि या तालुक्यात वसलेल्या पिंपळगाव निपाणी गावामध्ये हा खंडोबाचा सुंदर असा डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तर डोंगराच्या चढाईला आपण सुरुवात करतो आहोत.
घेऊन गिरकी पानावरती थेंब उतरले, वाऱ्याच्याही पायी वाजती पैंजणोले हो, घेऊन गिरकी पानावरती थेंब उतरले, वाऱ्याच्याही
अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर आणि संगमनेर शहराचा एक सुंदर नजराणा या डोंगरावरून आपल्याला बघायला मिळतो आहे. संगमनेर कारखान्याची जी चिमणी आहे, चिमणी देखील आपल्याला या डोंगरावरून दिसते आहे.
घन आज बरसे मनावर हो, घन आज बरसे अनावर हो, चाहूल कुणाची.